नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज कळंब बोरीचीवाडी एक चांगलं मैदान होणार होतं, पण आपण सध्या बघतोय फाटीच्या मध्ये आणि पूर्ण पाय रुपत आहेत आपले. अतिमुसळधार पावसामुळे आजचं मैदान कॅन्सल केला आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये आपल्याला संपूर्ण मैदानाची अपडेट आयोजकांकडनं शंभर टक्के भेटेल. कारण का मैदानामध्ये बघू शकता एकदम मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि पूर्ण फाट्यांमध्ये पाय रुपत आहेत. एकदम चिकट माती झालेली आहे, त्याच्यामुळं मला तर वाटतं दोन ते तीन दिवस मैदान सुकायला जातील जर पाऊस नाही झाला तर. आणि संपूर्ण फाट्यांमध्ये एकदम ओलावा आणि तासामध्ये पण बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठलेलं आहे. जर आता आपल्याला पाऊस कमी जर पडताना बघायला भेटला तर नक्कीच आपल्याला हा मोठा मैदान अजून मोठा करण्याचा आयोजकांचा प्रयत्न असणार आहे. आणि जेमतेम पंधरा दिवसांपासून या मैदानाची तयारी चालू होती आणि फायनली तयारी झाली, पण निसर्गाच्या पुढे कोणाचंच चालत नाही. आज आपल्याला पाऊस बघायला भेटला दोन दिवसापासून, त्याच्यामुळे फाटीमध्ये एवढा सगळा पाऊस आपल्याला दिसतंय आणि सगळं पाणी साठून राहिलेलं आहे. दोन तीन फाट्या थोडंफार कमी प्रमाणात पाण्याच्या आहेत, पण ज्या मधल्या फाट्या आहेत ना त्या बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात पाण्यामध्ये दिसत आहेत आपल्याला. जेमतेम दोन दिवस तर लागतील कडक ऊन पडल्याच्या नंतर, पण ढगाळ वातावरण आहे आणि साईडला बॅरिकेशनच्या बाजूला पण बघू शकता जिकडनं बैल जातात ना तिथं मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. हा आपण पाणी एका साईडनं निघू शकतो, पण शेवटी कसं आहे मैदान पण ओलं राहील. बघूया दोन तीन दिवसानंतर आपल्याला ना शंभर टक्के हा मैदान बघायला भेटू शकतं. फक्त आपला इंद्रदेवाने आपल्यावरती कृपा केली पाहिजे. संपूर्ण व्हिडिओ आहेत त्या रोहिदास भावाने दिलेले आहेत आणि त्याच्याच चॅनेलला तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा. खूप मेहनत करतो भाऊ आणि प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा शंभर टक्के प्रयत्न असतो भावाचा.
तर मित्रांनो, खूप सारे डी एम्स आले आपल्याला इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती देखील कमेंट्स आले की ते दादा सांग नक्की हा मैदान होणार आहे की नाही आणि झाला तर कधी होईल. तर आपल्याला शुक्रवार, शनिवार आणि रविवार या एका दिवसामध्ये आपल्याला बघायला भेटेल. आता सध्या पाऊस पण आहे, जर पाऊस कमी झाला ना तर नक्की हा मैदान बघायला भेटेल. कालपासून थोडाफार कमी आहे. तर फाट्या पण आपण बघितल्या की बऱ्याचशा अशा ओल्या होत्या आणि त्याच्यानंतर आता मैदान सुकवण्याचं काम देखील चालू आहे. मागच्या वेळीस आपण बघितलं की मैदान एवढं चांगलं झालं की अक्षरशः मोठ्या मोठ्या मैदानाला लाजवेल असं मैदान होता आणि त्या त्यामुळेच पब्लिकची डिमांड बोला किंवा गाडा मालकांची डिमांड म्हणून यावेळेस आणखी मोठं मैदान घेण्याचा प्रयत्न आपल्या संपूर्ण अड्ड्यावाल्यांनी केला आणि खरोखरच एक चांगलं मैदान आयोजन केलेलं, पण काही कारणास्तव हा आजचा मैदान म्हणजे कॅन्सल झाला आणि नक्कीच आपल्याला येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये एकदम चांगलं मैदान बघायला भेटेल. संपूर्ण माहिती आपल्याला रोहिदास जोगले यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बघायलाच भेटेल. भावाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्यांनीच व्हिडिओ पाठवले की दादा सांग प्रत्येकाला, खूप सारे कमेंट्स देखील येत आहेत आणि तू तुझे कमेंट्स देखील चेक केल्या की बरीच जणं बोलतात की मैदानाबद्दल अपडेट दे. तर भावांनो नक्कीच आपला हा मैदान थोडेच दिवसानंतर होईल आणि जे अड्डेवाले आहेत ना, जे आयोजन नियोजन करणारे, ते नक्की तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करतील. आपल्या चॅनलद्वारे देखील कळवणं माझं काम होतं. येणाऱ्या काळामध्ये खूप सारे अशा अपडेट किंवा डेलीच्या डेली आपला प्रत्येक अड्ड्यांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. छोटे असो मोठे असो प्रत्येक नंदीला कव्हर करण्याचा प्रयत्न असेल. आता जॉबच्या मुळे थोडंसं मागे पुढे होत होतं, पण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला भरपूर असे व्लॉग आणि त्याच्यामध्ये मुलाखती पण बघायला भेटेल. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये भावाला धन्यवाद करेन, रोहिदास भावाला, की ज्याने व्हिडिओ दिल्या, फोटोज दिल्या आणि हा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतो त्याच्यामुळेच. तर चला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये.